महाविकास आघाडीची सभा देखील म्हणजे इंडिया आघाडीची सभा देखील आज मुंबईत होणार आहे. उद्धव ठाकरेंच्या घराबाहेर आपण मातोश्रीवर जाऊयात, जिथे आमच्या प्रतिनिधी सीमा आडे आता आपल्यासोबत आहेत. सीमा, सध्या मातोश्री बाहेर काय हालचाली बघायला मिळत आहेत? बीकेसीवरची सभा नेमकी किती वाजता सुरू होणार आहे आणि कशी कुणाची भाषणं असणार आहेत तिथे?
नक्कीच आज महाविकास आघाडीची अर्थातच इंडिया अलायन्सची सभा जी आहे बीकेसी येथील फटाका मैदानावरती आठच्या सुमारास सुरुवात होईल. मात्र तत्पूर्वी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल हे आज मातोश्री येथे उद्धव ठाकरे यांची भेट घेणार आहे. उद्धव ठाकरे आणि अरविंद केजरीवाल यांची भेट जी आहे मातोश्री येथे सात वाजता होणार आहे.
हम्म हम्म
आणि तत्पूर्वी आपण बघतोय की अरविंद केजरीवाल हे मुंबईमध्ये दाखल झाल्यानंतर आता ते भिवंडीमध्ये गेलेले आहेत. जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत त्यांच्या प्रचारार्थ शरद पवार त्याचसोबत अरविंद केजरीवाल त्या ठिकाणी सभेला संबोधित करण्यासाठी गेले आहेत. आपल्याला माहिती आहे की अरविंद केजरीवाल यांना अंतरिम जामीन मंजूर झाल्यानंतर बाहेर येताच त्यांनी दिल्ली गाजवली आणि आता दिल्ली गाजवल्यानंतर पुन्हा एकदा अरविंद केजरीवाल हे आता मुंबईमध्ये मुंबई गाजवण्यासाठी येत आहे.
हम्म
त्यानंतर उद्धव ठाकरे यांची भेट घेत घेतल्यानंतर त्या दोघांमध्ये चर्चा होणार आहे आणि त्यानंतर दोघेही दोन्ही महत्त्वाचे नेते बीकेसी येथील ट्रायडंट या हॉटेलमध्ये जातील आणि दोघेही हे नेते जे आहेत सभेमध्ये एकत्रित दाखल होणार आहे आणि त्याच्यानंतर सभेला सुरुवात होईल.
हम्म हम्म
संध्याकाळी आठच्या सुमारास इंडिया आघाडीची जी सभा आहे ती पार पडणार आहे. आणि अर्थातच आपल्याला माहिती आहे की सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे की एकीकडे शिवतीर्थ या ठिकाणी महायुतीची सभा पार पडत आहे आणि त्या सभेनंतरच आपल्याला माहिती आहे की हे इंडिया आघाडीचे महत्त्वाचे नेते जे आहेत ते सभेला संबोधित करतील.
हम्म हम्म
मल्लिकार्जुन खरगे, त्याचसोबत शरद पवार, उद्धव ठाकरे, अरविंद केजरीवाल यांच्या भाषणाकडे सगळ्यांचंच लक्ष लागून आहे. आपल्याला माहिती आहे की अरविंद केजरीवाल यांच्या भाषणाकडे खरं तर सगळ्यांचं लक्ष लागून आहे, कारण इंडिया आघाडीचे नेते ज्या पद्धतीने सांगतात की विरोधकांना टार्गेट केलं जातं, केंद्रीय यंत्रणांचा गैरवापर केला जातोय, अगदी तोच मुद्दा आज प्रकर्षाने अरविंद केजरीवाल हे आपल्या भाषणामध्ये मांडतील.
नक्कीच निश्चित
ज्या पद्धतीने शरद शरद पवार, उद्धव ठाकरे हे महागाई, बेरोजगारीवरती बोलतात, तर आज प्रकर्षाने.
निश्चित हेच मुद्दे या बीकेसीवरच्या सभेत देखील प्रकर्षानं आपल्याला ऐकायला मिळतील. सीमा, तुमच्याकडून ताजे अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.